नमस्कार, आपण सुरू करूयात. मुळा, जुळा, पुडा, चुरा, फुगा, भुगा, खुळा, चुका, छुपा, जुना, फुली, चुली, पुरी, मुली, सुती, गुढी, गुणी, खुशी, कुटी, जुणी. ओके बालमित्रांनो, हे शब्द पुन्हा पुन्हा तुम्हाला वाचायचे आहेत आणि सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहायचे आहेत. मुलगा, तुकडा, तुळस, चुरस, फुकट, झुरळ, घुबड, कुदळ, सुरत, सुमन, कुकर, तरुण, पुतळा, हुरडा, फुसका, पुळका. ओके, चला पुढील शब्द आपण पाहूयात. कुजका, फुटका, दुपार, दुकान, सुतार, कुमार, रुमाल, खुशाल, कुराण, गुलाब, सुभाष, सुहास, मथुरा, चतुरा, नमुना, तनुजा. ओके, चला पुढील शब्द पाहूयात. खुलासा, कुलाबा, फुटाणा, तालुका, पाहुणा, बाहुला, फालुदा, पादुका, सुपारी, पुजारी, गुलाबी, पुढारी. नेक्स्ट, चुटकी, चुलती, डुलकी, बुरशी, सानुली, माधुरी, गारुडी, बाहुली, गुणाकार, बुलढाणा, तुकाराम, फुलराणी. ओके, तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण उ स्वरयुक्त म्हणजेच पहिली वेलांटीचे शब्द आज आपण पाहिलेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण उ दुसरा उकारचे शब्द आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला हे शब्द सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहायचे आहेत, वारंवार वाचायचे आहेत. धन्यवाद.